नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi दिग्दर्शना या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत गोदान या कादंबरीच्या सफरीवर. आजचा भाग चोवीस. मागील तेवीस भाग आपण पाहिले नसल्यास ते जरूर ऐकावेत. तसेच पु ल देशपांडे, साने गुरुजी यांच्याही कादंबऱ्या याच चॅनलवर आहेत, त्याही ऐकाव्यात. भाग चोवीसावा. सोनाला आता सतरावं वय चालू झालं होतं. यावर्षी तिचा विवाह व्हायलाच हवा होता. होरी गेली दोन वर्ष या काळजीत होता, पण हात रिकामे असल्याने त्याला काही करता येत नव्हतं. पण यावर्षी कसं का होईना तिचा विवाह करायलाच हवा. मग कर्ज का घ्यावं लागेना किंवा शेत गहाण टाकावं का लागेना. एकट्या होरीच्या विचाराने झालं असतं तर दोन वर्षापूर्वीच तिचा विवाह झाला असता. होरी काटकसरीने विवाह करू इच्छित होता, पण धनियाचं म्हणणं असं की कितीही हात राखून खर्च करा, दोन अडीचशे रुपये तरी लागतीलच. जुनिया आल्यानं त्यांची मान बिरादरीत जरा खाली गेली आहे आणि दोन अडीचशे खर्च केल्याशिवाय कुलीन वर मिळणं अवघड आहे. मागच्या चैत्रात काहीच मिळालं नव्हतं. पंडित दातादीन आणि त्याचा अर्धा अर्धा हिस्सा होता खरा, पण पंडिताने बियाणं आणि मजुरी यांची अशी काही गुंतागुंत दाखवली की त्याच्या हाती चौथा हिस्सासुद्धा धान्य लागलं नाही आणि शेतसारा मात्र सगळ्याच्या सगळा द्यावा लागला. हा या वर्षीचा चैत्र चांगला गेला होता. दोनशे रुपये हाती आले तर कन्या ऋणातून तो मुक्त होणार होता. गोबरने शंभर रुपयांची मदत केली तर हिराला शंभर रुपये जमवणं सहज शक्य होतं. मंगरूसहा आणि झिंगुरीसिंह दोघेही आता थोडे नरम पडले होते. गोबर दुसऱ्या गावी पैसा मिळवतोय तेव्हा त्यांचे पैसे बुडवण्याची शक्यता नव्हती. एक दिवस होरीने गोबरकडे तीन चार दिवस जाऊन येण्याचा प्रस्ताव मांडला, पण धनिया गोबरचे ते कठोर शब्द अद्याप विसरली नव्हती. ती गोबरकडून एक पैसासुद्धा घेऊ इच्छित नव्हती. होरी चिडून म्हणाला, मग काम कसं होणार ते तरी सांग. धनिया म्हणाली, असं समजा की गोबर परदेशात गेलाच नाहीये, मग तुम्ही काय केलं असतंस? तेच आता करा. होरीची बोलतीच बंद झाली. क्षणभराने तो म्हणाला, मी तुला विचारतोय. धनिया म्हणाली, याचा विचार करणं पुरुषांचं काम आहे. होरीजवळ उत्तर तयार होतं. तो म्हणाला, समजा मी नसतो आणि तू एकटीच असतीस तर तू काय केलं असतंस तेच करू. धनिया तिरस्काराने बघत म्हणाली, तेव्हा मी नुसतीच मुलगी दिली असती, पण तेव्हा मला कोणी हसलं नसतं. नुसती मुलगी होरी देखील देऊ शकला असता, त्याचंच त्या त्याचं कल्याणही होतं. पण कुळाची मर्यादा कशी सोडणार? आज देखील बिरादरीत त्याचं नाव आहे. दहा गावातल्या लोकांशी त्याचा लागाबांधा आहे. नुसती मुलगी देऊन तो कुणाला तोंड दाखवणार? यापेक्षा मरून जाणं जास्त बरं.
कितीतरी दिवस याच वादविवादात सरले. होरी कुठलाच निर्णय घेऊ शकला नाही. दसऱ्याच्या सुट्टीचे दिवस होते. झिंगुरी, पटेश्वरी आणि नोखेराम या तिन्ही सज्जनांची मुले सुट्टीत घरी आली होती. तिघंही इंग्रजी शाळेत शिकत होती. तिघंही वीस वर्षांची झाली होती, पण अद्यापही कॉलेजमध्ये जाण्याचं नाव घेत नव्हती. एकेका इयत्तेत दोन दोन तीन तीन वर्ष पडून होती. तिघांचंही लग्न झालं होतं. पटेश्वरीचा सुपुत्र बंदेश्वरी एका मुलाचा बाप देखील झाला होता. तिघेही दिवसभर पत्ते खेळत, भांग पीत आणि रंगेलपणे फिरत राहत. दिवसातून अनेक वेळा ते होरीच्या दाराकडे बघत बघत तिथून जात आणि योगायोगाने सोना देखील काही कामाच्या निमित्ताने दाराशी येऊन उभी राही. बघता बघता होरीचं रक्त सुकत जाई. जसं काही त्याच्या शेतीचा सर्वनाश करण्यासाठी आकाशात गारांचा वर्षाव करणारे पिवळे ढग जमा झाले आहेत. एक दिवस तिघेही आंघोळीसाठी होरीच्या विहिरीवर आले. होरी तिथे उसाला पाणी पाजत होता. सोनाने मोट धरली होती. होरीचं रक्त उसळलं. त्याच दिवशी संध्याकाळी तो दुलारी सावकारणीकडे गेला. त्याने विचार केला, स्त्रीजातीकडे दयाबुद्धी असते. कदाचित तिचं मन द्रवेल आणि ती कमी व्याजाने पैसे देईल. पण दुलारीनं आपलंच रडगाणं गायलं. गावात असं एकही घर नाही की त्या घरातून दुलारीचं काही ना काही येणं नाही. झिंगुरीकडे सुद्धा तिचं वीस पंचवीस रुपये येणं होतं, पण कुणी देण्याचं नाव काढत नव्हतं. बिचारी कुठून पैसे आणणार? होरी गयावया करत म्हणाला, भाभी, मोठं पुण्य लागेल तुला. तू पैसे दिले नाहीस तर फाशीचा फंदा गळ्यात अडकवून घेण्याशिवाय मला दुसरा मार्ग दिसत नाही. झिंगुरी आणि पटेश्वरी माझ्या शेतावर नजर लावून बसलेत. मला वाटतं बापजाद्यांची एवढीच ठेव माझ्यापाशी आहे. तीच माझ्याकडून हिरावली गेली तर जाऊ तरी कुठे? जो घराची संपदा वाढवतो तो सुपुत्र. मी मात्र असा कुपुत्र होऊन जाईन की बापजाद्यांनी जे गमावून ठेवलं त्यावर झाडू मारणारा ठरेन. दुलारीने शपथ घेतली. होरी, मी ठाकूरजीची शपथ घेऊन सांगते, यावेळी माझ्याजवळ काहीच नाही. ज्यांनी घेतलं त्यांनी दिलंच नाही तर मी तरी काय करू? तू काही परका का आहेस? सोना तर माझी मुलगीच आहे, पण तूच सांग मी काय करणार? गोबरकडे का जात नाहीस? बघ तरी जाऊन काहीतरी मिळेल. होरी निराश होऊन म्हणाला, तो काही देणार नाही. मुलं चार पैसे कमवायला लागली की त्यांचे डोळे फिरतात. मी निर्लज्जपणे जायला तयार झालो होतो, पण धनिया ऐकत नाही. तिच्या मर्जीशिवाय गेलो तर घरात राहणं अशक्य करून टाकेल. तिचा स्वभाव तर तुला माहितीच आहे. दुलारी उपहासाने म्हणाली, तू तर बायकोचा गुलामच झालायस. तू विचारतच नाहीस, मग काय करणार?
माझी गुलामी केली असतीस तर मी लिहून दिलं असतं. मग आता कुठे काय बिघडलं? घे ना लिहून. दोनशेला घे लिहून. या किमतीत काही महाग नाही मी. मग धनियाशी बोलणार नाहीस ना? नाही, शपथ घेतो. आणि बोललास तर? तर माझी जीभ कापून घे. ठीक आहे, घरी जा आणि तयारीला लाग. मी पैसे देईन. होरीने डोळ्यात पाणी आणून दुलारीचे पाय धरले. भावनेच्या आवेगाने त्याचं तोंड बंद झालं. सावकारणीनं पाय मागे घेत म्हटलं, या असल्या खोड्या मला मुळीच आवडत नाहीत. मी वर्षभरात माझे पैसे व्याजासकट घेईन. अगदी तुझे कान धरून घेईन. तू व्यवहाराच्या बाबतीत इतका काटेकोर नाही आहेस, पण धनियावर माझा विश्वास आहे. पंडित तुझ्यावर खूप चिडलेत असं कळलं. म्हणाले तुला गावाबाहेर नाही काढलं तर खरा ब्राह्मण नाही. सिलियाला तुम्ही घरात ठेवून घेतलीये ना? घर बसल्या भांडण विकत घेतलंत. धनियाने तिला ठेवून घेतलं, मी काय करणार? ऐकलं की पंडित काशीला गेले होते. तिथे एक मोठा विद्वान पंडित आहे. तो पाचशे रुपये मागतो, मग प्रायश्चित्त करवेल. विचार कर, असा अंधार कधी झालाय? एकदा धर्मभ्रष्ट झाला, मग एक नाही हजार प्रायश्चित्त केली तरी काय होणार? तुझ्या हातचं पाणी कोणी पिणार नाही, किती का प्रायश्चित्त करेना. होरी तिथून घरी आला. तेव्हा त्याचं हृदय उचंबळत होतं. जीवनात इतका सुखद अनुभव त्याला कधीच मिळाला नव्हता. रस्त्यात शोभाकडे गेला आणि लग्न ठरवण्यासाठी बरोबर येण्याचं निमंत्रण दिलं. मग दोघेही दातादींकडे विवाहासाठी योग्य मुहूर्त, दिवस कोणता ते विचारायला गेले. तिथून येऊन लग्नाची तयारी करण्याच्या दृष्टीने सल्लामसलत करू लागले. धनिया बाहेर येऊन म्हणाली, प्रहर रात्र झाली, अजून रोटी खाण्याची वेळ झाली नाही? खाऊन बसा, गप्पा मारण्यासाठी सारी रात्र पडली आहे. तिलाही आपल्या विचारात सामील करत होरी म्हणाला, यंदाच्या वर्षीच्या मुहूर्तावर लग्न करणं योग्य होईल. सांग काय काय आणायला हवं, मला काहीच माहीत नाही. कशाचा कशाला पत्ता नाही आणि सल्लामसलत कसलं करत बसलाय. रुपया पैशांचा काही बंदोबस्त झाला की मनचेच मांडे खाताय. होरी गर्वाने म्हणाला, त्याच्याशी तुला काय करायचं आहे? तू एवढं सांग काय काय आणायला हवं. मी असे मनातले मांडे खात नाही. तू एवढंच सांग की आमच्या बहिणींच्या विवाहात काय काय सामान आलं होतं. प्रथम हे सांगा, रुपये मिळाले? होय मिळाले. नाहीतर काय भांग घेतली आहे? तर आधी जेवून घ्या, नंतर ठरवू. पण जेव्हा तिला कळलं की दुलारीशी बोलणं झालं तेव्हा नाक मुरडून म्हणाली, तिचे पैसे घेऊन आजपर्यंत कोणी ऋणमुक्त झालाय? हढळ इतकं कसून व्याज घेते. पण काय करणार, दुसरं कोण देणार?
होरी जेवायला गेला आणि शोभा आपल्या घरी निघून गेला. मग सोना सिलियाबरोबर बाहेर पडली. दाराशी उभं राहून ती सगळं ऐकत होती. तिच्या लग्नासाठी दुलरीकडून दोनशे रुपये उधार घेतले जात आहेत हे ऐकून तिच्या पोटात खळबळ माजली. ताजा चुना पाण्यात पडल्यावर जसा खळबळतो अगदी तसंच झालं तिच्या पोटात. दाराशी एक टिमटिम जळत होतं. त्यामुळे वरची भिंत काळी झाली होती. दोन्ही बैल डोणीत वैरण खात होते. कुत्रा भाकर तुकड्याच्या प्रतीक्षेत बसला होता. दोघीजणी बैलांच्या जवळ उभ्या राहिल्या. सोना म्हणाली, तू ऐकलंस? दादांनी सावकारणीकडून माझ्या लग्नासाठी पैसे उधार घेतलेत. सिलियाला घरची परिस्थिती माहीत होती. म्हणाली, घरात पैसा नसल्यावर काय करणार? सोना समोरच्या झाडाकडे बघत म्हणाली, आईवडिलांना कर्ज घ्यावं लागेल असं मी काही करू इच्छित नाही. कुठून देणार ते पैसे सांग बरं? आधीच कर्जाच्या ओझ्याखाली दबलेले आहेत. दोनशे आणखी घेतले तर ओझं आणखी वाढेल. हुंड्या पांड्याशिवाय मोठ्या लोकांचे विवाह पार पडतात. हुंडा न देता विवाह म्हणजे एखादा म्हाताराच मिळणार. जाशील थिरड्याबरोबर? म्हाताऱ्याबरोबर कशाला जाऊ? जुन्याला घेऊन आला तेव्हा भैया काय म्हातारा होता? त्याला कोणी किती पैसे हुंडा म्हणून दिले? पण त्यात वाडवडिलांचं नाव लौकिक कमी होतो. मी सोनारीवाल्यांना सरळ सांगेन, तुम्ही एक पैसा जरी हुंडा मागितलात तर मी तुमच्याशी लग्न करणार नाही. सोनाचा विवाह सोनारीच्या एका श्रीमंत शेतकऱ्याच्या मुलाशी नक्की झाला होता. पण समजा त्यांनी सांगितलं की तुझा बाप देतो, माझा बाप घेतो, यात माझा काय संबंध? सोनाला जे अस्त्र रामबाण वाटलं होतं ते अखेर बांबूची काठीच निघाली. हताश होऊन म्हणाली, मी एकदा तरी त्याला सांगून बघू इच्छिते. जर त्याने म्हटलं माझ्याकडे तेवढं सामर्थ्य नाही तर गोमती काय इथून दूर आहे? बुडून मरेन. घराची जमीन जायदाद तर वाचेल, रोटीचा आधार तर राहील. आई वडील चार दिवस माझ्या नावाने रडतील. असं व्हायला नको की माझं लग्न करून दिलं आणि त्यांच्यावर जन्मभर रडायची वेळ आली. सिलियाला जाणवलं, तिचे डोळे नव्या तेजाने चमकत आहेत. तिने आवेशाने सोनाला छातीशी धरत म्हटलं, इतकी अक्कल तू कुठून शिकलीस? तशी तर तू अगदी साळी साधीभोळी दिसतेस. यात अकलेची गोष्ट कुठे आली गं सटवे? मला डोळे नाहीत की मी वेडीबिडी आहे? दोनशे रुपये माझ्या लग्नासाठी घेतील. तीन चार वर्षात ते दुप्पट होतील. मग रुपीच्या लग्नाच्या वेळी दोनशे रुपये पुन्हा घ्यायचे. मग जी काही शेतीवाडी आहे तिचा लिलाव होईल. दारोदारी भीक मागत फिरावं लागेल. हेच ना? यापेक्षा मी माझा जीव देणं कितीतरी चांगलं. पहाटे अंधार असतानाच तू सोनारीला जा आणि त्याला बोलावून आण. पण नको, बोलावू नकोस. मला त्याच्याशी बोलताना लाज वाटेल. माझा संदेश दे. बघू काय उत्तर देतोय. कुठे दूर जायचं? नदीच्या पलीकडे तर आहे.
सकाळी सकाळीच सिलिया सोनारीला जायला निघाली. पण होरीने थांबवलं. धनियाचं डोकं दुखत होतं. वावऱ्यातून पाणी द्यायचं होतं. सिलिया नाही म्हणू शकली नाही. दुपारी या कामातून सुट्टी मिळाली तेव्हा ती सोनारीला गेली. इकडे तिसऱ्या प्रहरी होरी पुन्हा विहिरीवर आला तेव्हा तिथं सिलिया नव्हती. चिडून म्हणाला, कुठे उडून गेली ही? राहते राहते आणि न जाणे कुठून निघून जाते. जसं काही कुठल्याच कामात तिचं मन लागत नाही. सोना, तुला माहीत आहे कुठे गेली आहे? सोनाने बहाणा केला. मला माहीत नाही म्हणत होती, धोमिनीकडून घरातले कपडे आणायचेत, तिकडेच गेली असेल. धनिया खाटेवरून उठत म्हणाली, चला मी पाणी देते. कुठे तिला मजुरी देताय म्हणून तिच्यावर रागवावं. आपल्या घरात राहत नाही. तिच्यामुळे सगळ्या गावात बदनामी होतीये. राहू दे राहू दे, एका कोपऱ्यात पडून राहिलीये तर काय तिच्याकडून भाडं घ्याल? एका कोपऱ्यात पडली नाही आहे ती, पुरी खोली व्यापली आहे. मग काय त्या खोलीचं भाडं महिना पन्नास रुपये घ्याल? भाडं एक पैसा असू दे, आमच्या घरात राहते ना, मग जिथं जायचं तिथं विचारून जायला हवं. आता आली की चांगली खबर घेईन तिची. काम सुरू झालं. धनियाला हिराने येऊ दिलं नाही. रुपा वाफ्याला पाणी देऊ लागली. सोनाने मोट धरली. रुपा ओल्या मातीची भांडी आणि चूल बनवत होती. सोना साशंकतेने सोनारीच्या वाटेकडे डोळे लावून बसली होती. शंकाही होती आणि आशाही होती. आशा कमी शंकाच जास्त होती. विचार करत होती, त्या दोघांना पैसे मिळणार असतील तर ते कशाला सोडतील? ज्यांच्याजवळ पैसे असतात ते पैशांसाठी अधिकच जीव टाकतात. पण सिलिया अजून का आली नाही? सोनारी असं कुठे दूर आहे? त्या लोकांनी येऊ दिलं नसेल. ओ हो, तीच येतीये. पण किती हळूहळू येतीये. सोना उदास झाली. त्यांनी मान्य केलं नसेल, नाहीतर पळत पळत आली असती. मग झालं सोनाचं लग्न. तोंड धुवून ये. सिलिया आली, पण विहिरीकडे न येता शेताकडे गेली आणि वाफ्यातून पाणी पाजू लागली. ती थोडी घाबरतही होती. होरीने विचारलं तर काय उत्तर द्यायचं? हे दोन तास सोनाने मोठ्या मुश्किलीने घालवले. नांगर सोडताच ती पळत पळत सिलियाकडे गेली. तिकडे जाऊन तू मेली होतीस की काय? वाट पाहून पाहून डोळे फुटले. सिलियाला वाईट वाटलं. मग काय मी तिथे झोपणार होते? अशा तऱ्हेच्या गोष्टी रस्त्याने चालता चालता थोड्याच बोलायच्या असतात. संधी शोधायला हवी. मथुरा गुरं चारायला नदीकडे गेला होता. त्याला शोधत शोधत त्याच्याकडे गेले. तुझा संदेश सांगितला. असा प्रसन्न झाला की काय सांगू. माझ्या पायापाशी पडला. म्हणाला, सिल्लो, मी जेव्हापासून ऐकलं की सोना माझ्या घरी येणार आहे तेव्हापासून माझ्या डोळ्यातली झोप उडून गेली आहे. पण काकांचं काय करू? ते कुणाचंच ऐकत नाहीत.
सोनाने मध्येच टोकलं, मग न ऐकू देत. सोना पण जिद्दी आहे. जे बोलेल ते करून दाखवीन. मग हात चोळत बसा. बस, त्याच क्षणी गुरं तिथे सोडून मला घेऊन गौरीबाबांकडे गेला. त्यांचे चार नांगर चालतात. दहा बिघ्यात ऊस आहे. त्यांना पाहून मला हसूच आलं. एखाद्या गवत विख्यासारखेच दिसत होते. नशिबाचे भोग आहेत. बाप मुलात खूप वादावादी झाली. गौरीबाबा म्हणत होते, मी काही घेईन न घेईन, तुला काय करायचंय? तू कोण मध्ये बोलणार? मथुरा म्हणत होता, तुला द्यायचं घ्यायचं असेल तर माझं लग्न करू नको. मी माझं लग्न मला हवं तसं करेन. बोलणं वाढत गेलं आणि गौरीबाबांनी पायतान काढून मथुराला खूप मारलं. कुणी दुसरा मुलगा असता तर रागावला असता. मथुराने एक ठोसा दिला असता तर बाबा उठला नसता. पण बिचारा पन्नास जोडे खाऊनही काहीही बोलला नाही. डोळ्यात पाणी आणून माझ्याकडे गरिबाप्रमाणे बघत निघून गेला. मग बाबा माझ्यावरच रागवला. शंभर शिव्या दिल्या. मग मी का ऐकून घेऊ? मला थोडीच त्यांची भीती होती. मी साफ साफ सांगितलं, दोन तीनशे म्हणजे काही भारी रक्कम नाही. होरीबाबा एवढ्यात विकले जाणार नाहीत वा तुम्हीही धनवान होणार नाही. हे सगळं धन नाच तमाशात उडून जाईन. हं, पण अशी सून पुन्हा मिळणार नाही. सोनाचे डोळे पाणवले होते. म्हणाली, एवढ्याशा गोष्टीसाठी त्यांना मारलं? सिलियाने एक गोष्ट लपवून ठेवली होती. अशी अपमानाची गोष्ट सोन्याच्या कानावर घालायची तिची इच्छा नव्हती. पण हा प्रश्न ऐकून तिचा संशय ढासळला. म्हणाली, गोबर भैयाबद्दल बोलणं झालं. बाबा म्हणाले, माणूस उष्ट तेव्हाच खातो जेव्हा ते गोड असतं. कलंक चांदीनेच धुवून निघतो. त्यावर मथुरा म्हणाला, काका, कुठलं घर कलंकापासून वाचलंय? हां, कुणाकुणाचा उघडा पडला, कुणाकुणाचा लपलेला राहिला. गौरीबाबा पूर्वी एका चांभारणीशी संबंध ठेवून होते. तिच्यापासून त्यांना दोन मुलेही आहेत. मथुराच्या तोंडून एवढं बाहेर पडलं आणि जसं काही त्याच्या डोक्यावर भूत स्वार झालं. जितका लालची आहे तितकाच संतापी. काही न घेता ऐकणार नाही. दोघी घरी निघाल्या. सोन्याच्या डोक्यावर मोट, जू आणि दोरी असं मोठं ओझं होतं. परंतु यावेळी तिला ते ओझं एखाद्या फुलासारखं हलकं वाटत होतं. पण तिच्या अंतरंगात आनंद आणि स्फूर्तीचे असे स्रोत उसळत होते की काही विचारू नका. मथुराची ती वीरमूर्ती तिच्यापुढे उभी होती आणि ती जसं काही ती मूर्ती आपल्या हृदयात बसवून त्याचे चरण अश्रूंनी धुवत होती. जसं काही आकाशातल्या देवी तिला कडे खांद्यावर घेऊन आकाशातील लालिम्यात निघून चालल्या होत्या.
त्याच रात्री सोनाला खूप ताप चढला. तिसऱ्या दिवशी गौरीबाबानं न्हाव्याच्या हाती पत्र धाडलं. स्वस्ती श्री सर्वोपम जोग श्री होरीबाबांना गौरीबाबांचा रामराम. वाचा. पूर्वी आपल्यात हुंड्याविषयी बोलणं झालं होतं. पण आम्ही शांतपणे विचार केला तेव्हा लक्षात आलं की देण्याघेण्याच्या व्यवहाराने वर आणि कन्या दोघांच्याही घरचे लोक जेरीस येतात. जेव्हा तुमचा आमचा संबंध येतो तेव्हा आपल्यात असा व्यवहार झाला पाहिजे की कुणालाच तो कष्टदायी वाटणार नाही. तुम्ही हुंड्याची फिकीर करू नका. आम्ही आपल्याला वचन देतो, जे काही चांगलं असेल ते लग्नाच्या वऱ्हाड्याला जेवायला वाढा. तेही आम्ही मागणार नाही. धान्यधुन्याची व्यवस्था आम्ही केली आहे. हां, तुम्ही खुशीखुशीने आमची खातिरदारी कराल त्याचा आम्ही मान तुकवून स्वीकार करू. होरीने पत्र वाचलं आणि धावत आत जाऊन धनियाला ऐकवलं. तो अत्यानंदाने उसळत होता. पण धनिया कसल्या तरी विचारात बुडून गेली होती. थोड्या वेळाने म्हणाली, हा गौरीबाबाचा मोठेपणा झाला. पण आपल्याला आपल्या मर्यादांचा निर्वाह करायला हवा ना? लोक काय म्हणतील? पैसे म्हणजे हातचा मळ. त्याच्यासाठी कुलमर्यादा सोडणं बरोबर नाही. जे आपल्याला शक्य होईल ते आपण देऊ आणि गौरीबाबाला ते घ्यावं लागेल. तुम्ही असंच पत्र पाठवा. आईबापाच्या कमाईत लेकीचा काहीच हक्क नाही का? नाही लिहिणार का? चला, मी न्हाव्याबरोबर संदेश पाठवते. होरी हतबुद्ध अंगणात उभा होता. आणि गौरीबाबांच्या सज्जनतेने धनियाची प्रतिक्रिया उदार झाली होती आणि तो न्हाव्याला संदेश देत होती. त्यानंतर तिने त्याला रस देऊन मग निरोप दिला. तो निघून गेला. तशी होरी म्हणाला, हे तू काय केलंस धनिया? तुझं मन मला आजपर्यंत समजलं नाही. तू पुढेही जातेस, मागेही येतेस. प्रथम या गोष्टीसाठी भांडत होतीस की मी कर्ज घेऊ नये, काही द्यायचं घ्यायचं काम नाही. आणि जेव्हा परमेश्वरानेच गौरीच्या हृदयात बसून हे पत्र लिहवलं तर तू कुलमर्यादेचा राग आळवलास. तुझं मन भगवानच जाणो. धनिया म्हणाली, तोंड बघून विडा दिला जातो, माहीत नाही का? त्यावेळी गौरी आपली शान दाखवत होता, आता भलेपणा दाखवतोय. विटेचा जबाब दगडाने द्यावा, पण नमस्काराचा जबाब शिवी नाही ना. होरीने नाक मुरडून म्हटलं, मग दाखव आपलं भलेपण, बघूयात कुठून पैसे आणतेस. धनिया डोळे मिचकावत म्हणाली, पैसे आणणं माझं काम नाही, तुमचं काम आहे. मी त्या दुलारीकडूनच आणणार. तिच्याकडून घ्या, व्याज तर सगळेच घेणार. बुडून मरायचंच असेल तर तलाव काय आणि गंगा काय. होरी बाहेर येऊन चिलीम पिऊ लागला. किती मजेत गळा सुटला होता. पण धनिया पिच्छा सोडेल तर ना. जेव्हा बघावं तेव्हा उलटीच चालते. तिच्यावर जसं काही भूत स्वार होतं. घराची दशा पाहूनही हिचे डोळे उघडत नाहीत.
श्रोते हो, आजच्या भागात इथेच थांबूयात. होरी आणि धनिया काय निर्णय घेतात हे पाहण्यासाठी भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.